नुसत्या रंगमंचावरच्या एंट्रीनं टाळ्यांचा कडकडाट होतो असे चिरतरुण आणि चॉकलेट हिरो प्रशांत पुरुषोत्तम दामले. 5 एप्रिल 1961चा यांचा जन्म मुंबईमधला. शाळा कॉलेज सगळं मुंबईतच. जन्मभूमी आणि कर्मभूमी देखील मुंबई. पण कलेच्या जोरावर आज जगाच्या कानाकोपऱ्यात स्वतःचं आणि मराठी रंगभूमीचं नाव पोचवणारा हा हाडाचा कलाकार. अभिनय प्रशांत दामले, हाऊसफुलची पाटी आणि मंत्रमुग्ध प्रेक्षक हे समीकरण मराठी रंगमंचावर अगदी ठळकपणे झालेलंच आहे. शाळा कॉलेजापासून त्यांनी आंतरविद्यालयीन स्पर्धामध्ये काम करणं सुरू केलं, पण त्यांची अभिनयाची व्यावसायिक कारकीर्द सुरू झाली ते 1983 मध्ये पुरुषोत्तम बेर्डेंच्या टुरटूर या नाटकातील मद्रासी माणसाच्या भूमिकेतून.
मद्रास प्रोड्युसर मराठी फिल्म फॉर्म करतो
असा वाक्यात एंट्री करत त्यांनी सगळ्यांना आपल्या अभिनयाची चुणूक दाखवली. त्यानंतर 1986 मध्ये ब्रह्मचारी या नाटकात त्यांना पहिल्यांदा प्रमुख भूमिका मिळाली आणि मग महाराष्ट्राची लोकधारा, मोरूची मावशी, गेला माधव कुणीकडे, कसं तरी होतंय, लग्नाची बेडी, जादू तेरी नजर, प्रीती संगम, चल काहीतरीच काय, सासू माझी ढासू अशी अनेक विनोदी तर गंभीर नाटकं करत प्रशांत दामले आज तागायत आपल्या मनावर राज्य करतच आहे. एका लग्नाची गोष्ट या नाटकातून त्यांनी आपण गायकही आहोत याची चुणूक दाखवली. संगीत संशय कल्लोळ या नाटकातून सध्या दामले आणि राहुल देशपांडे विविध रागांमधील संगीत प्रेक्षकांपर्यंत पोचवत आहेत. 50 वर्षाहून अधिक काळ रंगमंचावर काम करत असूनही प्रशांत दामले हे धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत. ना कोणाशी वादावादी, ना कसली कॉन्ट्रोवर्सी आणि ना कुठला अफेअर. एवढा देखणा नट पण स्वच्छ. जेव्हा याबद्दल त्यांना विचारलं गेलं तेव्हा ते म्हणाले, नाटक हे मला सर्वात प्रिय आहे, स्वतःपेक्षाही, त्यातच मला सर्वोच्च आनंद मिळतो, मग भानगडी कशासाठी करायच्या? पॉइंट आहे. रंगमंचावर काम करताना या अभिनेत्यांनी मराठी सिने पडद्यावरही स्वतःची जागा निर्माण केली. 1986 मध्ये पुढचं पाऊल या मराठी सिनेमात त्यांचा डेब्यू झाला. त्यानंतर 1986 ते 1992 या काळात 35हून जास्त मराठी सिनेमातून त्यांनी काम केलं.